ठाकरेंचे 6 खासदार शिंदेंच्या संपर्कात, उदय सामंतांचं ऑपरेशन टायगरबाबत मोठं वक्तव्य. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे अनेक नेत्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे 6 खासदार येत्या संसदेच्या अधिवेशनाआधी खास शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आता याबाबत शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. उदय सामंत म्हणाले आहेत की एखादं मिशन राबवायचं असताना ते सांगायचं नाही, पण एक मात्र निश्चित आहे की उपमुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी जे काम केलं आहे त्यामुळे काही मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना आता कळून चुकलेलं आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेणारी शिवसेना eknathshinde यांच्याच नेतृत्वाखाली पिढी चालते आहे आणि त्यामुळे अनेक लोक संपर्कात आहेत हे निश्चित आहे. टप्प्याटप्प्याने त्यांचा प्रवेश होईल हे देखील निश्चित आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. लवकरच खासदारांचा पक्षप्रवेश होणार आहे. मी आजही माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. आमदार खासदार आजही आमच्या संपर्कात आहेत. लोकप्रतिनिधींना आता समजून चुकलं आहे की eknathshinde यांचे नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटापेक्षा चांगलं आहे आणि संवेदनशील आहे आणि त्यामुळे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत, असंही उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहे हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मात्र आपण 2 ते 3 दिवसामध्ये पक्षप्रवेश होईल असं सांगितलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी टीका होत आहे आपल्यावरती, तुम्ही हवेमध्ये दावा केला.
आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी 90 दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा 24 तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या 90 दिवसामध्ये 10 ते 12 माजी आमदार UBT आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे.
एसटीचं.
आणि आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाइज झालेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे UBT पेक्षा अतिशय चांगलं आहे, संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत हे आजही मी सांगतोय ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.